तुमचे किती उमेदवार निवडून येतील आणि कोणाची सत्ता बसेल, काय वाटतंय तुम्हाला?
मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की ह्या पाचोरा शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे 28च्या 28 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड एक ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होतील.
एकीकडे तुम्ही बघतायत की विधान सभेच्या वेळेस देखील तुमच्या विरोधात सगळे पक्षातले नेते एकवटलेले होते. आता देखील तुम्ही स्वतंत्र लढा देता आहेत. यावेळेस देखील सगळे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात येऊन तुमच्या विरोधात उभे राहत आहेत. काय वाटतंय तुम्हाला, कुठंतरी ताकद एक
मी कॉलेजमध्ये रेसलिंगला होतो. मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे. हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धोबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला 100% खात्री आहे.
मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं होतं आप्पासाहेब तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल. काय सांगणार?
मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला आहे, तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे.
चाळीसगावमध्ये सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल बुवा.
त्याची हवा 100% निघेल आणि ही पाचोरा शहरातली आणि भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याची जागा दाखवेल.
दादा, आप चालीसगांव में।